नमस्कार. RTE प्रवेश प्रक्रियेबद्दल महत्त्वाचे अपडेट. RTE प्रवेश प्रक्रियेच्या नवीन नियमाला न्यायालयात आव्हान देण्यात आले आहे. नुकतेच RTE प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली असून यामध्ये सरकारी तसेच अनुदानित शाळांपासूनच्या 1 किलोमीटरच्या परिसरात असलेल्या खाजगी शाळांना या प्रवेशातून सूट देण्यात आली आहे. त्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात आव्हान देण्यात आले आहे. या याचिकेवर बुधवारी 24 एप्रिल 2024 रोजी सुनावणी करण्यात आली. त्यानंतर शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे सचिव, उपसचिव व आयुक्त यांना 8 मे पर्यंत उत्तर देण्यास सांगण्यात आले आहे. जुन्या नियमानुसार विद्यार्थ्यांच्या घरापासून 1 किलोमीटर परिसरात असलेल्या खाजगी शाळांमध्ये पहिली ते पाचवी आणि 3 किलोमीटर परिसरात असलेल्या खाजगी शाळांमध्ये सहावी ते आठवीसाठी प्रवेश दिला जात होता. मात्र RTE प्रवेश शिक्षण शुल्काची थकबाकी वाढत गेल्यामुळे हा नवीन नियम लागू केला गेला. मात्र यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ शकते असे याचिकाकर्त्यांचे म्हणणे आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी माहिती बाजार पॉडकास्ट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.